नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की ई पीक पाहणीवरून कुपन नलिका पड म्हणून त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, तर ती चालते का? सोलरचं फॉर्म भरते वेळेस त्या ठिकाणी तलाट्याकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी वेळ लागत आहे आपल्याला विहीर किंवा बोरवेलची नोंदणी होण्यासाठी, मग असं केल्यानंतर आपण चालतं का? तर याविषयी आपण आज पूर्णपणे माहिती देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ छोटाच होणार आहे आणि असंच इन्फॉर्मेटिव्ह आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर तुमच्या जर शेतातील विहीर किंवा बोरवेल असेल शेतामध्ये आणि ते तुम्हाला तुमच्या नावावर करायचं असेल, तलाट्याकडून करायचं असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला साधारणपणे एकवीस ते तीस दिवसाचा कालावधी लागतो. तुम्ही त्यांना कागदपत्र दिल्यापासून ते तलाट्याकडे कागदपत्र पोहोचले नंतर तिथून पुढे प्रोसेस व्हायला जवळपास एकवीस दिवसाचा कालावधी लागतो. मग त्या ठिकाणी तुम्ही कागदपत्र तलाट्याकडे दिल्यानंतर तो ज्यावेळेस फाईल हातात घेईल तिथून पुढं सरासरी सरकारचा टाईम हा एकवीस दिवसाचा असतो, त्यामुळं त्या ठिकाणी वेळ देखील लागू शकतो. परंतु काही शेतकऱ्यांनी काय केलंय की ई पीक पाहणीवरून कुपन नलिका पड म्हणून त्या ठिकाणी नोंद केलेली आहे, तर ती चालते का? तर भरपूर ठिकाणी चालते, भरपूर ठिकाणी चालत नाही, परंतु शक्यतो ती नोंद देखील ग्राह्य धरली जाते. त्या ठिकाणी त्यावर देखील तुम्हाला सोलर पंप हे भेटला जाईल. कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट हे कमेंट बॉक्समध्ये येत होत्या की आम्ही असं कुपन नलिका ई पीक पाहणीमधून पड म्हणून नोंद केलेली आहे, ज्यावेळेस आम्ही ई पीक पाहणी करत होतो त्यावेळेस, तर अशी चालते का? तर त्या शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की आणि इथून पुढे बी ज्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे त्यांना देखील सांगण्यात येतं आहे की ती देखील ग्राह्य धरली जाते, त्यामुळे तुम्ही जर तशी नोंद केलेली असेल तर काळजी करू नका, त्या ठिकाणी तुम्हाला ती ग्राह्य धरली जाते. तुम्ही देखील फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी राहू द्या, कंटिन्यू राहू द्या, तुम्ही पेमेंट वगैरे केलं नसेल करून घ्या, तुमचं ग्राह्य धरलं जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी सोलर हे भेटलं जाईल. आणखीन जर तुम्हाला काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, मराठीमधून जरी विचारले तरी देखील आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न हे करत असतो. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ किंवा तुम्हाला त्याविषयी व्हिडिओ बनवून देऊ. आता या प्रश्नावरती भरपूर साऱ्या कमेंट होत्या, मग प्रत्येकाला उत्तर देण्यापेक्षा आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवूनच उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला देखील कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, आणि जर तुम्ही तशी नोंद केलेली असेल तर त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाते, तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म वगैरे भरू शकता. तर अशा प्रकारचे अपडेट होतं. आणखीन असंच काय बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.